प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
हायला तो आमऱ्याच्या पाहुण्याला घेऊन कुठे गेला? हायला बाजीनाच्या घरात रस्ता इकडे जातोय, सरळ गावात घेऊन गेला. हायला मला तर लय चिंता वाटते, काय बी करून वहिनीला सांगितलं पाहिजे, वहिनीला सांगितलं पाहिजे.
धन्य धन्य माऊली, तुमचं पायच धरलं पाहिजे आता.
पाय नको धरू, त्यालाच पैसे मागत्या गणेशला. त्याने कडवळाला आलता ना, त्याला पैसे माग, मला कशाला पैसे मागता?
तरी का आम्हाला अख्खं गाव सांगत होतं ह्यांना कडवाळ देऊ नको, मी विश्वास ठेवून दिलं तुम्हाला कडवाळ.
अरे दिले तर दिल किती, गणेश आल्यावर दिल की पैसे. हा धन्यवाद.
धन्य माऊली, आमचं चुकलं. हो हो आला कर तोंड चढवतोय.
नाही नाही, तू कुठं ते काय झालं, उन्हामुळे थोडस मला लय माझी बेकार झाली.
ये ये बस.
तू कसं इकडे आलाय? अरे मी ह्याच्या घरीच गेलतो काय मी आता. तू नव्हता घरी, तुझी आई म्हणली कुठतरी बाहेर खेळा गेलाय म्हणून.
अरे कशाचा खेळाय गेला आणि काय?
तू नक्की माझ्या घरीच गेलता का?
तुझ्याच घरी ती लालकी गाडी लावली तुझीच आहे का नाही ती?
हा.
हा मग तिथं गेलो तुम्ही. मी सांगितलं त्यांना सगळं. हा तू जा आता.
अरे किती लबाड्या करशील तरी आम्हाला काय जगू बिगून देतो का नाही? ही गेला की ती येतय, ती गेला की ती येतय, कुणा कुणा तंबूचा वाळ केलेस? हा.
होय.
तुम्हाला लागलं तर नाही ना?
मला वय कुठलं लागतंय? चे चे अजिबात नाही लागलं मला.
अं, नाही लागलं होय तुला?
नाही नाही, फक्त किरकोळ आपलं नुसतं सायकलला लागलं असेल.
होय, नुसतं पाडलंय गाना. तुला नाही ना काय झालं?
नाही नाही, मला नाही काय.
बरं ऐका ना, तसं बी आम्हाला लय उशीर झाला, ह्यांना सोडायचं घरी. ये बर का, हा ये तुम्ही. लागलं नाही ना तुला?
मला लय लागलंय वाटतं, मला मध्ये टाकून की गाडी.
बरं असं करू का, अँब्युलन्स पाठवू का मी? दहाच मिनिटात अँब्युलन्स येतील. इथंच पडून राहा. आणि ऐक, ऊन बी लय आहे बाहेर, सावली बी आहे इथं, इथंच पड, इथंच पड.
होय का? तू काय करतो?
आणि आलो ना यांना सोडून.
होय का?
हा.
पाहुणे बाय टाटा. आईला काय हलकट ही पाहुणी, साधी thank you पण म्हणली नाही, एवढी तिची वडणी वाचवली. मला म्हणतो इथं पडून राहाय रे, पडून राहायला आलोय वय मी. अरे माझा पाय जरी मोडला असता आणि माझा हात जरी तुटला असता ना तरी इथं थांबलो नसतो, संघर्ष केला असता. जय श्रीराम. आई आयो आई आई आई. मी घरी जाऊ का? मी घरी जाऊ का?
ओ काय झालं माझ्या नाना?
सगळं तुझं झालंय तुला मला.
अहो की
हा काय तर?
अहो बघा.